नमस्कार, Dhanashri Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण बटाट्याची भाजी आणि पुऱ्या बनवणार आहोत. तर पुऱ्या आधी आपण पुऱ्यांसाठी कणिक मळून घेऊया. मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता गव्हाचं पीठ घेऊया. अर्ध्याला कमी वाटी मी रवा घेतला आहे, एक बारीक रवा घ्यायचा आहे. पीठ थोडं अजून टाकून घेऊया. थोडी हळद टाकूया आणि थोडं तिखट टाकायचं आहे, अगदी थोडं टाकायचं आहे. थोडी कसुरी मेथी घेतली आहे. थोडा ओवा घेणार आहे. आता आपण हे कणिक मळून घेऊया. कणिक मळलेलं आहे, कणिक जरा घट्ट मळायचं आहे आणि आपण हे साईडला ठेवूया. आता मी इथे 3 बटाटे उकडून घेतलेत, आपण सालं काढून घेऊया. बटाटे कापून घेतली आहेत. इथे कांदा, लसूण, टोमॅटो, सॉरी इथे लसूण, आलं आणि 2 मिरच्या मी कुटून घेतल्यात. माझ्याकडे एक वांग शिल्लक होतं तर मी ते घेतलंय, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. तेल तापले, आता आपण जिरा आणि मोहरी टाकूया. आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आता आपण हे टाकूया आलं, लसूण आणि मिरची कुटलेलं. कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा भाजले आपण टोमॅटो टाकून घेऊ. थोडं मीठ टाकूया टोमॅटोवर.
याच्यावरच आपण वांगी टाकून घेऊया, कारण आपण बटाटी ही उकडून घेतलेली आहे, म्हणून आपण आधी वांगी थोडीशी शिजवून घेऊया. हळद टाकूया, धणा पावडर, आवडीनुसार तिखट टाकायचं आहे, हे घरचं तिखट आहे. थोडं काश्मीरी लाल टाकायचं आहे. थोडी कसुरी मेथी टाकणार आहे. आपण आता हे थोडं शिजवून घेणार आहे, कारण वांग हे कच्चं आहे आपलं. गॅस कमी करायचा आहे आणि इथे झाकणावर थोडं पाणी ठेवून आपण शिजवून घेऊ. पाणी आतमध्ये टाकणार नाही आहोत. जर तुम्हाला असं वाटत असेल की मसाले करपतायत तर तुम्ही थोडं पाणी टाकू शकता. आपण आता झाकण काढून घेऊया. बघू शकता इथे काही करपलेलं नाही आहे आणि वांगही चांगलं आपलं हे झालं. आता आपण इथे अगदी थोडा बटाटा टाकून घेणार आहोत आणि बटाटा चांगला असा स्मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी जरा घट्ट होते आपली. थोडासा बटाटा घेऊन तो एकदम असा बारीक करून घ्यायचा आहे. आणि आता हे ताटातलं गरम पाणी ह्याच्यात टाकायचं आहे, म्हणजे भाजी जरा रस्सा भाजी होते, नाहीतर ती एकदम सुकी होते. त्या गॅसची फ्लेम वाढवूया आपण. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गाजर वगैरे पण टाकू शकता, छान लागतं ते पण. इथे जिरा पावडर टाकते मी जरा. मीठ टाकायचं, मगाशी पण आपण टाकलंय त्यामुळे थोडंच मीठ टाकायचंय. कोथिंबीर टाकून घेऊया. भाजी व्यवस्थित हलवायची आहे.
पाणी कमी पडत असेल तर पाणी थोडं ताटावर ठेवून गरम करूनच टाकायचं आहे, गार पाणी टाकू नका. काय भाजीची चव एकदम बदलते. हे बघा, गरम पाणीच टाकूया. परत तुम्हाला असं वाटत असेल तर ताटावर तुम्ही गरम पाणी करा आणि मग त्याच्यात टाका. थोडा रस्सा हवा असेल तर तुम्ही पाणी असं टाकू शकता. झालेली आपली भाजी. बघू शकता. गॅस घालवणार नाही आहे मी, कारण मी आता इथे पुऱ्या तळायला घेते. भाजी झालेली आपली. तेल तापलेलं आहे, आपण एक पुरी सोडून घेऊया. बघू शकता पुऱ्या बघा कशा अशा टम फुगल्यात. भाजी पण छान झाली आहे. खाऊन नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये पण लिहित जा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते. बाय.